आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की सगळ्यांना सुट्टी असते, पण आपल्याला मात्र सुट्टी अजिबात नसते. तर सकाळी उठल्यानंतरच सगळ्यांसाठी मी पोह्यांचा नाश्ता बनवला. त्यासोबत Tiya नंतर म्हटली की मम्मी मला पेरू दे, तिच्यासाठी पेरू पण कट करून दिला आणि ती परत ॲपल मागत होती, पण तिला म्हटलं नको आता ॲपल नंतर खाऊया. तर ॲपल नंतर मी व्यवस्थित अशा प्रकारे ठेवून दिले. सगळेच जण नंतर त्यांचं त्यांचं मस्त निवांत बसले होते. माझं इथे नंतर सकाळची कामे सुरू झाली. तिचं हेअर बँड मागणं सुरू होतं, तर त्यासाठी मी ते तिला हेअर बँड काढून देत होती, कोणतं लावायचं आहे काय करायचं आहे, कारण एक व्हिडिओसुद्धा बनवायचा होता. तर त्या रिलेटेड मग तो व्हिडिओ बनवून झाला आणि त्यानंतर मग बाकीचं जे काही आहे तर ते इथे आवराआवरी चालू होती. लहान मुलांकडे आपल्या भरपूर काही वस्तू असतात आणि त्या व्यवस्थित आपल्याला अरेंज कराव्या लागतात, कारण बऱ्याच वेळेला ऐनवेळेला त्या मिळत नाहीत. तर आणि त्यात मेन म्हणजे आमच्याकडे तर असं असतं की कोणती वस्तू मागितली तर ती पाहिजे म्हणजे पाहिजेच असते आणि त्यावेळेलाच पाहिजे असते. थोडा वेळसुद्धा घेत नाहीत की शोधून देण्यासाठी. तर इथे मग नंतर तिचं सगळं व्यवस्थित असं आवरून दिलं. ती म्हणत होती की मम्मी मला पण आज पोणी घालायच्यात. खरं तर तिचे केस खूप छोटे आहेत, म्हणजे लहानपणापासूनच केस ना जास्त वाढ नाही आहे आणि खूप लहान असताना केसांना जास्त काही लावायचं पण नसतं. थोडेसे मोठे झाल्यानंतरच वेगवेगळे आपण त्यांच्या केसांवरती प्रयोग करू शकतो. त्यामुळे मी जास्त काही प्रयोग करत नाही. नॉर्मली केसांना हेअर ऑइलिंग वगैरे करत असते आणि पहिल्यापेक्षा तरी तिची चांगली आता केसांची वाढ पण होती आहे. त्यात अजून एक म्हटलं तर ॲडिशनल जास्त करून मुलांचा लहानपणी खूप जास्त वेळा हेअरकट करायचा. एक दोन वेळेस टक्कल केलं तरी पण काही हरकत नाही, कारण लहान असताना ते चांगलं पण वाटतं आणि केसांची ग्रोथ पाहिजे असेल तर या गोष्टी कराव्याच लागतात. तर आता ते तर झालंच, पण तिचं जे काही आहे तर एक बास्केटसुद्धा आहे, जे काही तिच्या हेअर रिलेटेड गोष्टी आहेत तर त्या सगळ्या मी त्यामध्ये ठेवत असते. तसं तर मला मुलगी व्हायची खूप इच्छा होती आणि देवाने मला मुलगी पण दिलीच, पण लहानपणापासूनच केसांबाबतीत मला खूप जास्त आवड आहे. तर तिचे पण केस नसल्यामुळे मी जास्त काही हेअरस्टाईल वगैरे बनवत नाही आणि तिच्या हेअर्स म्हणजे वेगवेगळ्या अशा ट्राय करण्यासाठी मी तिच्यासाठी भरपूर असे हेअर बँड घेतले होते, क्लिप्स घेतल्या होत्या आणि त्या आता मी इथं एका बास्केटमध्ये व्यवस्थित अशा ठेवते. मग कधीमध्ये तिचा मूड आला तर तिचे लावायची इच्छा होते किंवा कधी हेअरबँड वगैरे पण लावत असते. अशा प्रकारे मग मी तिच्यासोबत थोडाफार वेळ घालवते आणि तिची मस्त अशी इथं मी हेअरस्टाईल करून दिली आहे. ती खूप जास्त आवडीने पाहत होती, कारण तिला खूप जास्त ती आवडलेली आहे आणि तिच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद पाहू शकता. त्यांच्यासोबत आपल्यालासुद्धा खूप जास्त आनंद मिळत असतो आणि बऱ्याच वेळेला आपल्याला माहिती आहे की आपण दुःखात असतो किंवा आपल्याला खूप काही टेन्शन जरी असेल आणि आपण लहान मुलांसोबत वेळ घालवला ना तर आपलं टेन्शन कधी पळून जातं ना खरंच कळत नाही. तर लहान मुलं प्रत्येकाकडेच घरामध्ये असली ना तर घरामध्ये एकदम आनंदी आणि प्रसन्न असं वातावरण असतं. तर आता इथे माझं जी काही बाकीची कामे आहेत तर ती कामे इथे करणं चालू होतं आणि किचनमध्ये मी असं बऱ्याच वेळेला जेव्हा काम करायला येते, माझं किचनचं काम पाहून आमच्या टियालासुद्धा खूप जास्त किचनमध्ये इंटरेस्ट आहे आणि मग ती पण तिचा किचन सेट काढत असते आणि तिचं पण किचनमध्ये काही ना काही करणं चालू असतं. बऱ्याच वेळेला तिचं हे सुद्धा म्हणणं असतं की मम्मी तुझं किचन किती मोठं आहे आणि माझं किचन सेट किती माझा छोटा आहे, मला पण असाच घ्यायचा आहे म्हणून. तर हे लहानपणी खूप जास्त सगळ्यांनाच किचन म्हटलं की आवडतं, पण मोठेपणीचं पुढचं काही माहीत नसतं. मग ती तिचं इकडे किचन सेट म्हणजे जे काही आहे तिच्यासाठी खूप स्पेशल असा किचन सेट मी तरी घेतलेला नाही आहे, पण बऱ्याच वेळेला संक्रांतीमध्ये पाहू शकता तुम्ही की छोटे छोटे खूप काही वस्तू मिळतात, तर त्यातल्याच अशा काही वस्तू घेऊन तिला त्या दिलेल्या आहेत ज्या की आपल्यालाही नंतर यूजफुल होतील आणि त्यासोबतच ती खेळत असते. आणि एक दोन अशा तशा तिच्यासाठी पण काही वस्तू घेतलेल्या आहेत. तर हा तिचा किचन सेट आहे छोटासा असा आणि घरातल्याच मग ह्या वस्तू आहेत तर ती कधी कधी घेते, छोट्या प्लेट्स, छोटे स्पून वगैरे, आणि मम्मी मला हे पाहिजे म्हणत असते. त्यानंतर मी इथं छोटंसं एक राधाकृष्णासाठीचं देवघर बनवलं होतं, तर तेच ते तिने तिच्यासाठी म्हणून घेतले आणि ती कधी कधी म्हणत असते की मम्मी मला पण थोडंसं तयार करून दे, म्हणजे माझा जो काही किचन आहे तर तो रेडी करून दे, आणि त्यासाठी मग मी पण इथे तिच्यासोबत बसलेली असते. अशा प्रकारे मी तिच्यासोबत बऱ्याच वेळेला वेळ घालवत असते, कारण त्यांच्यासोबत वेळ घालवला तर त्यांना तर खूप जास्त ते आनंद मिळतोच, पण हे जे दिवस असतात तर ते परत परत येत नाहीत, कारण बालपण हे परत येणारं नाही आहे. आणि जे कोणी बालपणातून मोठे झालेले आहेत त्यांना सगळ्यांनाच माहीत आहे की मोठं झाल्यानंतर बालपण हे परत आपल्याला अनुभवता येण्यासाठी अशा काही गोष्टी कराव्या लागतात. तर इथं तिला सगळी व्यवस्थित मी मांडणी करून देत होते आणि तिच्यासोबत बाकीच्या ज्या काही आहेत तर ते सांगत होते की असं असतं ते तसं असतं, अशा आमच्या गप्पा गोष्टी चालत असतात. अशा प्रकारे माझा बराच वेळ तिच्यासोबतसुद्धा जात असतो. आणि इथे तुम्ही आता पाहू शकता की तिचं किचन मी बऱ्यापैकी सेट करून देत आहे. तिचं इकडे मंदिरसुद्धा रेडी झालं आहे आणि ती दिवा वगैरे पण तिनं लावून झाला आहे, म्हणजे जे काही कॅन्डल्स आहेत तर त्या पण तिने घेतल्यात खेळण्यासाठी.
आणि ती इथे दिवा लावते गणपतीसमोर. दोन गणपती ठेवलेले आहेत. म्हणजे तिच्या पण किचनचा, म्हणजे तिचं जे काही छोटंसं घर आहे त्याचा पण तुम्हाला मी इथे फायनल लुक दाखवेलच की कशी मांडणी केली आहे. आणि आमच्या टियाचं पण किचन तुम्ही नक्कीच पहा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला पण कसं वाटतंय ते. त्यानंतर संध्याकाळी म्हटलं थोडंसं काहीतरी क्रिएटिव्हिटी करूया आणि ती तुमच्यासोबत शेअर करूया. हे 4-5 दिवसांपासून माझ्या डोक्यामध्ये चालूच होतं, पण फायनली आज त्याला मी मुहूर्त लावलेला आहे. कारण कोणतंही काम करताना आपल्याला जर आवड असेल आणि आवडीने जर करणार असाल तर ते काम एकदम चांगलं होतं. तर इंटरेस्ट मग ज्या वेळेला येतो कोणत्या पण कामाचा त्यावेळेलाच मी ते करत असते. तर याविषयी मला इंटरेस्ट आला, तर तुम्हाला आता ते पुढे दिसेलच की काय केले आणि कसं केले ते. तर जेणेकरून म्हटलं लहान मुलंही एंगेज होतील, तर त्यासाठी मी हे काम करायला सुरुवात केली आहे. खरं तर हा साडीचा थोडासा कपडा आहे आणि त्यावरती मी जी ही गोटापट्टी लेस ऑलरेडी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे की ऑनलाईन ऑर्डर केली होती आणि त्याचाच मी इथे वापर करत आहे. आणि याचा वापर करून मी इथे खरं तर ओढणी किंवा चुनरी म्हणतात तर तसं मी इथे बनवत आहे या छोट्याशा बेबी डॉलसाठी. त्याचं कारण आता तुम्हाला पुढे दिसेलच की हिला मी आज खूप मस्त अशी नवरी बनवणार आहे. आणि हे सगळं माझं जे काय आहे तर ते घरीच सगळं सामान होतं, त्या सामानापासून म्हटलं चला आज फायनली बनवूया. एक इथे टोपण होतं. खरं तर एवढ्या साईजचा छोटासा बॉक्स जरी असेल ना तरी पण चालतो, बॉक्स पण वापर करून आपण हे बनवू शकता. आणि आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कळेलच की तुम्हाला पण असं छोटीशी जर बेबी डॉल असेल तुमच्याकडे तर तुम्हीसुद्धा तिला छान असे कपडे शिवू शकता. आणि असं नाही की घरी आपल्या मशीनच असली पाहिजे, शिलाई मशीन जरी नसेल तरी पण हे आरामात काम होऊ शकतं. फक्त चांगल्या थोडेसे कपडे व्यवस्थित घ्यायचे, म्हणजे कुठले पण छोटे मोठे जे कपड्यांचे तुकडे असतात त्यापासूनच मी हे बनवलेलं आहे. आणि आता तुम्हाला पण पुढे दिसेलच की मस्त असा डेकोरेटिव्ह आयटम तयार होईल. तर हे जे आहे ही डॉल एकदा 2 वर्षाच्या बड्डेला टियाच्या आम्ही केक घेतला होता आणि त्यामध्ये एक डॉल होती, तर तीच ही त्यातली एक डॉल आहे. तर यापासून म्हटलं चला काहीतरी बनवूया, कारण ही आता 1.5 वर्ष झालं जवळजवळ अशीच पडून होती आणि आता फायनली हिचा चांगला मस्त असा मेकओव्हर होणार आहे. तर त्यासाठी इथे मी अशा टेपने व्यवस्थित लावून घेते. आणि तुम्ही जर हा पूर्ण डिटेल व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला पण आयडिया येईल की कशा पद्धतीने मी इथे बनवलेला आहे. आणि तुम्ही पण असं छान मस्त बनवून वेडिंगमध्ये जर तुमच्या जवळचं कोणाचं वेडिंग असेल तर त्यांना गिफ्ट देऊ शकता किंवा रुखवतामध्ये तुम्ही तुमच्या घरी पण मस्त असं छान बेबी डॉल अशा तयार करू शकता.
डॉल एकदा आपल्याला व्यवस्थित फिक्स करून घ्यायची आहे. माझ्याकडे केकचे पुठ्ठे होते तर त्याचाच मी वापर केला आहे. केकचा पुठ्ठा नसेल तर नॉर्मली कार्डबोर्डचा वापर म्हणजे कशाचाही वापर करू शकता किंवा प्लास्टिकचं मोठं झाकण असेल त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. आणि मी इथे हिला जो लेहंगा आहे तर तो लेहंगा अशा पद्धतीने व्यवस्थित बांधून घेत होती, पण लेहंगा थोडासा मोठा वाटला मला आणि व्यवस्थित बसेल की नाही असं वाटलं, तर त्यामुळे नंतर याला मी थोड्याशा अशा गुड्या पाडून घेतल्या, म्हणजे मस्त प्लेट्स केल्यात आणि त्यानंतर तिला लेहंगा घातलेला आहे. हा मी थोडासा प्लेट्सवाला लेहंगा नंतर बनवला आणि वरतून तिला घातला. तर जेव्हा आपण असं काही बनवतो त्यावेळेला लहान मुलांनासुद्धा खूप इंटरेस्ट येतो आणि आमची Tiya बराच वेळ इथं बसली, पण मम्मीचा काही लेहंगा घालणं होत नाही आहे हे जेव्हा तिला कळालं तेव्हा ती उठून गेली. तर अशा प्रकारे आता मी हे पूर्ण व्यवस्थित असं लावत आहे आणि चांगलं बांधून घ्यायचं एका छोट्याशा दोरीने, अजिबात ओळखू येत नाही किंवा छोट्याशा लेसचा जरी वापर केला तरी पण चालतो. तर अशा पद्धतीने आता लेहंगा मी इथं व्यवस्थित हिला घातलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम प्रॉपरली खालच्या साईडला पण प्लेट्स वगैरे व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते फुगीर दिसलं पाहिजे आणि छान दिसतो. कारण याच्यामध्ये आपण can can वगैरेचा तर काही वापर करणार नाही आहेत, नॉर्मली आपण टेपचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यानंतर आता मी जी चुनरी बनवली होती तर तीच तिच्या असं व्यवस्थित लावून घेणार आहे आणि डोक्यावरती देऊन घ्यायची. आपल्याकडे छोटी मोठी ज्वेलरी किंवा नॉर्मली टिकली वगैरे असतात गोल्डनच्या, सिल्वर छोटे छोटे स्टोन टाईपच्या, तर त्या मी इथे लावून असं तिचा मेकअप म्हणजे ज्वेलरी वगैरे बनवून घ्यायची आणि तीच लावायची. तर आता पुढे तुम्हाला मी दाखवतेच की ज्वेलरी म्हणून मी काय वापरलेलं आहे. तर इथे ज्वेलरी म्हणून आमच्या ज्या काही लग्नातल्या मंडवळ्या होत्या तर त्याचा वरचा जो पार्ट होता तर स्टोनचा होता, तोच मी इथे व्यवस्थित कट करून तिचा नेक पीस म्हणून बनवला आणि इथं फेविबॉन्डने ते लावून घेत आहे. त्यानंतर माझे काही इयरिंग्ज होते, त्यामध्ये काही अशा साखळ्या टाईप होतं, तर त्याचेच मी तिला इयरिंग म्हणून ते पण फेविबॉन्डने चिटकून घेतलं. फेविबॉन्डने चिटकून घ्यायचं, एकदम प्रॉपरली चिटकलं जातं आणि ते निघतसुद्धा नाही. त्यानंतर तिचे केस वगैरे पण मी नॉर्मली बांधून घेतलेत आणि अशा पद्धतीने आता तिला लेहंगा तर पूर्ण झालेला आहे घालून. चुनरी वगैरे द्यायची आणि बिंदी वगैरे करणारे, मस्त टिकली पण लावायची, तिचा मेकअप पण झाला पाहिजे. आणि ड्रेससोबत आपण प्रत्येक वेळेला जसं आपला मेकअप करतो तसाच डॉलचासुद्धा छान मेकअप करायचा. मस्त अशी आपली डॉल इथे तयार होते.
तिच्या हातामध्ये पण काही ना काहीतरी असायला हवं, तर त्यासाठी मग माझ्याकडे असं दुसरं काही मला एवढं विशेष वाटलं नाही, तर त्यामुळे म्हटलं जी गोटापट्टी लेस आहे तीच आपण तिच्या हाताला व्यवस्थित चिटकवावी, जेणेकरून असं बांगड्या टाईप दिसेल. आणि तेच इथे मी करत होती. जी लेस होती तर ती व्यवस्थित अशा प्रकारे ती चिटकवून घेतली. आणि चुनरीला मी लेस वगैरे का लावली, कारण तो प्लेन कपडा होता आणि त्याच्यावरती दुसरं काही असं विशेष नव्हतं, तर त्यामुळे लेस लावून थोडंसं त्याला पण मी क्रिएटिव्ह केलं. तर आता इथे पाहू शकताय Tiya पण किती इंटरेस्ट देऊन पाहत असते आणि करत असते, तिला पण खूप जास्त आवड आहे. आणि मग आपण जेव्हा असं काही करतो आणि तिला जर मी काही करू दिलं नाही तर ती असे कारनामे करते. तिला मी फेविबॉन्ड देत नव्हते, त्यामुळे तिने तो लपवून ठेवला आणि तिला वाटलं की मला माहीत नाही आहे. आणि दुसरा जो ग्लू आहे तर तो ती माझ्याकडे देत होती की मम्मी तू हे घे, तुला पाहिजे आहे ना. तर अशा प्रकारे आमचं चालू होतं दोघींचं. आणि आता मस्त इथे मी डॉल रेडी केली आहे. त्यानंतर हिच्या डॉलसोबत Tiyaचे पण काही फोटोज काढले आणि Tiyaला पण ती खूप जास्त आवडली. आणि अजून एक आमच्याकडे तशीच डॉल आहे, तुम्ही पाहू शकता, तर ती पण अशीच पडलेली आहे, तर तिचा पण नंतर कधीतरी छान मस्त मेकओव्हर करेल आणि ते पण तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेल. इथे Tiyaचं सारखं चालू होतं की मम्मी ही तिची मम्मी आहे का छोट्या डॉलची, असं तिचं म्हणणं चालू होतं. आणि हिला पण थोडासा मेकअप कर, हिला पण ड्रेस घाल, तिला तेच सांगत होती. मग तिला आपण असं करूया, अशा गप्पा पण चालू होत्या आमच्या. तर ती बघा हातवारेसुद्धा करून दाखवते की असं मेकअप करायचं. तर चला आता डॉलचा जो काही फायनल लुक आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला ही कशी वाटली ती नक्कीच नंतर कमेंट करून सांगायला विसरू नका.